नमस्कार, Food of my home's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये कसं होतं ना, आपल्या पुढ्यात पंचपक्वानाचं ताट का असोनात, आपल्याला ते जेवणापेक्षा ना पाणीच जास्त गोड लागतं. म्हणजे जेवण जेवण्याची इच्छा होत नाही, कितीही टेस्टी जेवण असू द्या, पण पाणीच जास्त पिण्याची इच्छा होते. आणि समजा जर का जेवणामध्ये एक दोन पदार्थ जास्तीचे असले तर ॲसिडिटी वगैरे झालीच म्हणून समजा. तर बघा, मी काय आज आहे ना मस्त असं masala tak बनवलं आहे आणि तुम्हाला सांगते, हे masala tak आहे ना आपल्या जेवणाचा स्वादसुद्धा वाढवतो. दोन चपात्या नक्कीच जास्त जाणार, उष्णतासुद्धा कमी करते आणि तुम्ही काहीही खाल्लं तरी तुम्हाला ॲसिडिटी वगैरे तसला काही प्रकार होणारच नाही. तर बघा, मी काय केलं ना, इथं मस्त मलाईवालं दही होतं. हे मलाईवालं जरी असलं ना तरी आंबट दही होतं. तर इथं मी पाच सहा चमचे दही घेतलं, मोठ्या चमच्याने घेतलं बरं. त्यानंतर आहे ना दही आधी नुसतंच रवीने घुसळून घ्यायचं. मिक्सरलासुद्धा करू फिरवू शकता तुम्ही, पण मी मिक्सरला नाही फिरवलं, कारण त्याचे जे आपले जे लोण्याचे कणं असतात ना ते पिताना छान लागतात तोंडामध्ये आणि मिक्सरला पूर्ण मिक्स होऊन जातं. त्याच्यामुळे मी हे हातानेच घुसळून घेतलं. त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं आणि परत ते ताक असं मस्त घुसळून घेतलं. त्यानंतर बघा, एक मिरचा आणि दोन तीन लसणाच्या कळ्या आणि थोडीशी कोथिंबीर हे आहे ना खलबत्त्यामध्ये ठेचून ह्याचा मस्त ठेचा बनवून घेतला. आणि हां, मिरची फिक्की होती आणि मिरची एकच टाकली आहे, त्यामुळे हे ताक अजिबात स्पायसी नाही, फक्त ह्याचा आहे ना ताकाला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर बघा, याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे पावडर घातलं, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलं आणि एक चमचा आहे ना इथं मी साखर घातली. आणि त्यानंतर आहे ना याच्यामध्ये आहे ना काळं मीठ मी घातलं. इथं काळ्या मिठाऐवजी तुम्ही सेंधा नमकसुद्धा वापरू शकता, पण ह्या ताकाला आहे ना काळं मीठ किंवा सेंधा नमक हेच वापरायचं, साधं मीठ वापरायचं नाही, कारण शक्यतो काळं मीठच वापरा. काळ्या मिठाने आहे ना ताकाला खूप भारी फ्लेवर येतो, खूप छान टेस्ट लागते. सगळं साहित्य टाकल्यानंतर आहे ना परत आपण एकदा मस्त हे ताक घुसळून घेतलं आहे. आणि त्यानंतर बघा, ह्याच्यामध्ये आहे ना मी इथं बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातली. इथं बघू शकता तुम्ही, खूप हे टेस्टी ताक लागते, तुम्हाला सांगते. म्हणजे आपण कुठे बाहेरून जरी आला ना उन्हातून तरी तुम्ही हे ताक पिऊ शकता किंवा अनवशापोटीसुद्धा हे ताक पिऊ शकता. अनवशापोटी ताक पिल्याने पंचकर्म होतं असं म्हणतात, किंवा आपण जेवणानंतरसुद्धा हे ताक पिऊ शकतो. खूप हेल्दी ड्रिंक आहे, उष्णतासुद्धा कमी करतं आणि पचन म्हणजे ॲसिडिटी वगैरे तसं काही होतसुद्धा नाही, पचनालासुद्धा खूप चांगलं आहे. तर बघा, इथं मी चिमूट चिमूट काळं मीठ घातले परत वरती आणि चिमूट चिमूट कोथिंबीरसुद्धा घातली. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हां, सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you.